नमस्कार मंडळी, चला तर वरण अगदी वेगळ्या पद्धतीने एकदम चविष्ट कसं बनवायचं हे आज आपण बघणार आहोत. ज्यांना रोज रोज डाळ खाण्याचा कंटाळा येत असेल तर ते हे वरण जर बनवलं या पद्धतीने तर रोज मागून खातील इतकं चविष्ट हे वरण तयार होतं. चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि भातासोबत अप्रतिम लागतं. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, मूग, मसूर आणि इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. तिन्ही डाळी समप्रमाणात घेतल्या, यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण याला कुकरमध्ये तीन चार शिट्ट्या होईपर्यंत चांगलं शिजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीचं वरण नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल, खूपच मस्त लागतं आणि कौतुक देखील तुमचं होईलच अशा पद्धतीचं वरण जर केलं तर. तर आता इथे डाळी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता चला तर आता कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपण ही डाळ शिजून घेणार आहोत. तर यामध्ये पाणी तुम्ही अंदाजे टाकू शकता. तर इथे मी पाणी आता एक दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे मीडियम साईजचा. थोडीशी हळद टाकली आणि कुकरचं झाकण बंद करून आता डाळ आपण शिजून घेणार आहोत. डाळ शिजलेली आहे, बघू शकता या पद्धतीची. तर आता आपण लगेच फोडणी तयार करणार आहोत. अशा पद्धतीचं वरण नक्की बनवून बघा. ज्यांना रोज डाळ खाण्याचा कंटाळा येत असेल ना ते सुद्धा हे वरण मागून खातील आणि तुमचं नक्कीच कौतुक होईल, इतकं मस्त हे वरण तयार होतं. तर आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकून घ्यायचं आहे यामध्ये. तर इथे तेलाचं प्रमाण मी जास्त वापरत नाही तेल, त्यामुळे मी कमीच तेल टाकलं आहे. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी टाकून घेतली. छान असं तडतडू द्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा. मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी चांगली तडतडून बसली की वरणसुद्धा टेस्टी लागतं. आता लसूण टाकून घेतला, चांगला तांबूस होईपर्यंत आपला तळून घ्यायचा. त्यानंतर लगेच कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. कढीपत्ता थोडासा ब्राऊन म्हणजे असं थोडासा तडतडला की थोडासा कडक झाला की लगेच यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. बारीक चिरलेला उभा पातळ स्लाइसमध्ये मी कांदा टाकून घेतला. एक लाल मिरची टाकून घेतलेली आहे दोन तुकड्यामध्ये करून. तर आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचा कांदा. तर अशा पद्धतीचं वरण बनवून तर बघा खूप मस्त तयार होतं. त्यानंतर यामध्ये मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक कट करून टाकलेला आहे. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीच्या थोड्याशा उभ्या कट करून घेतल्या, आडव्या आणि उभ्या, त्यासुद्धा टाकून घेतल्या. छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर मसाल्यामध्ये अगदी बेसिक मसाले टाकले आहे. आता अगोदर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो छान असा परतला जातो किंवा लवकर शिजला जातो त्यासाठी. तर फोडणीमध्ये टोमॅटो छान असा शिजून द्यायचा, त्यामुळे चव मस्त येते. आता यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. तर इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद टाकलेली आहे, कारण डाळ शिजवताना हळद टाकली होती. त्यानंतर थोडंसं लाल तिखट गरम मसाला टाकलेला आहे, म्हणजे घरगुती गरम मसाला आहे. छान सगळं मिक्स केलं आणि आता आपण यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेणार आहोत. तर सगळे मसाले छान असे मिक्स झाले आणि परतून देखील झाले. लगेच डाळ टाकून घ्यायची. आवश्यकता वाटल्यास यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. जास्त घट्ट करायची नाही तर मीडियम ठेवायची आणि थोडंसं पाणी टाकायचं.
पाण्याचा वापर तुम्ही इथे गरम करू शकता किंवा साधं वापरलं तरी देखील चालणार आहे. तर मी भाजीमध्ये किंवा वरणामध्ये जे पाणी वापरते ते मी अगदी साधंच वापरते, अजिबात गरम करत नाही. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं, ते सुद्धा यामध्ये मिक्स केलं. अगोदर मीठ टाकलं होतं त्यामुळे अंदाजेच मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि छान असं वरण आपल्याला पाच सहा मिनटं उकळून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. छान उकळी आली की वरण आपण त्याला फोडणी देणार आहोत. एक पातेलं किंवा तुम्ही पळीसुद्धा घेऊ शकता. यामध्ये एक चमचा भरून तूप टाकून घेतलं, थोडासा लसूण टाकला पुन्हा दोन तीन पाकळ्या, त्यानंतर जिरे टाकून घेतले, एक मिरची पुन्हा तुकडे करून टाकले आणि थोडासा कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट टाकलं थोडंसं. आता हे फोडणी जी आहे एकदम साधी सिंपल वरून वरणावरती टाकायची. वरणाचा रंगसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा एकच नंबर लागते. चला तर मस्त आता हे पातेल्यामध्ये मी थोडंसं वरण घेतलं, विस इसळून टाकलेलं आहे आणि छान वरणाला देखील उकळी आलेली आहे. तर बघू शकता काय मस्त असं वरण जबरदस्त दिसत आहे. तर तुम्हाला रोज जरी खाल्लं तरी अजिबात कंटाळा येणार नाही, त्यामुळे अशा पद्धतीचं वरण एकदा नक्की बनवून बघा. चला तर इथे वरण आता तयार झालं. मस्त इथे इंद्रायणी तांदळाचा भात केलेला आहे, चपातीसुद्धा केलेली आहे. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही अशा पद्धतीचं साधं सिंपल वरण, चपाती आणि भात करू शकता. चला तर एका प्लेटमध्ये आता मी वरण काढून घेणार आहे. त्यासोबत चपातीसुद्धा खायची आणि भातसुद्धा खूपच मस्त लागतं. अगदी पोटभरीचं हे जेवण तयार होतं. तर कशी वाटली वरणाची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा हे रेसिपी ना जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग बघू शकता मस्त चपातीसोबतसुद्धा खाल्लं आणि भातसुद्धा घेतलेला आहे मस्त इंद्रायणी तांदळाचा. वरण अगदी जबरदस्त चवीचं झालेलं आहे, खूपच चविष्ट झालेलं आहे. चला भेटूया अशाच नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.